नमस्कार बाळांनो, आज आपण धिरडे करू. ही डाळीचं पीठ घेतलं थोडं, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ. आता हे धिरडे करू. बघा हे कसे धिरडे होते त्याला. अर्धा चमचा मीठ घेतलं, एक वाटी पीठ घेतलं गव्हाचं, एक वाटी ज्वारीचं, अर्धी वाटी डाळीचं. मग आता ही धिरडे करायचे. आता बघा कशी करते मी धिरडे. असा कालून घ्यायचं, मिठाचा अर्धा चमचा घेतला. आता असं टाकायचं. नाही, पाण्याला साखर लागली. हा का आता असं झालंय ही दीड असं उलथिलंय. आता ही बघा कसं कसे केलंय, कसं काय केलंय. उलटायचं बघा आता कसं झालंय भारी.